मी निवृत्ती पाटील, फळबाग तज्ञ, कृषी विज्ञान केंद्र करडा वाशिम. आपण संत्रा या पिकावर बहुतांश रस शोषण करणाऱ्या किडींसाठी निंबोळी तेल वापरण्याचा नेहमी सल्ला देत असतो आणि बहुतांश शेतकरी आपल्यापैकी निंबोळी तेलाची आपल्या फवारणीमध्ये वापर करतात. परंतु काही ठिकाणी असं लक्षात आलं की निंबोळी तेल वापरण्याच्या पद्धतीमध्ये बऱ्याच लोकांच्या चुका होतात. आपली पाण्याची टाकी जी पण असते फवारायची, ती बनल्याबरोबर आपण त्याच्यामध्ये निंबोळी तेल टाकून देतो किंवा मग पाण्यात निंबोळी तेल आपली जी टाकी आहे त्याच्यामध्ये आपण निंबोळी तेल पूर्णच्या पूर्ण आपल्या टँकमध्ये टाकून देतो. तर निंबोळी तेल हे पाण्यात विरघळत नाही मित्रांनो, तेल असल्यामुळे. अशा वेळेस असा फवारा काढला तर हा फायद्याचा होत नाही. याच्यासाठी आपल्याला जेव्हा पण निंबोळी तेल वापरायचं असेल तर एक लिटर जर निंबोळी तेल घेतलं आपण तर ते पूर्णच्या पूर्ण वेगळ्या बकेटीत काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही निरमा पावडरही वापरू शकता किंवा तुम्ही स्टिकरही वापरू शकता. आता याच्यामध्ये थोडंफार त्या गरजेच्या हिशोबानुसार स्टिकर टाकायचं आणि हे स्टिकर टाकल्यानंतर याला काठीने चांगल्या पद्धतीनं ढवळून घ्यायचं. हे अशा पद्धतीचं ढवळल्यानंतर याचा कलर हा पांढरा होतो. हा असा पांढरा कलर याचा झाला की समजून घ्या ते पाण्यामध्ये विरघळण्यास योग्य झालेला आहे. असं झाल्यानंतर हे आपल्याला टाकीत टाकायचं आहे. आता बघा, हे पूर्णच्या पूर्ण निंबोळी तेल हे पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स झालेलं आहे. तर वापरायचं असेल तर या तांत्रिक पद्धतीने योग्य पद्धतीने याचा वापर करा व फवारणीसाठी निंबोळी तेल वापरा आणि फार चांगले उत्कृष्ट रिझल्ट याचे तुम्हाला नक्कीच येतील. धन्यवाद.